नमस्कार मी भीमराव लोणार आहे टी व्ही न्यूज आणि डब्ल्यू मध्ये मी आपलं स्वागत करत आहे यावेळी मी एल आय सी चौकामध्ये आहे आपण बघू शकता इथे आंबेडकरी समाजाचा मोर्चा आलेला आहे इंदोरा चौक ते विधान भवन असा हा मोर्चा होता या मोर्चाला या एल आय सी चौकातच थांबविण्यात आलेला आहे आणि पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त आपण बघू शकता इथे पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे नेमका कुठल्या मागणीसाठी हा मोर्चा विधान भवनावर आणण्यात आला आपण जाणून घेऊ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क कृती समितीच्या वतीने हा विधान भवनावर मोर्चा आणण्यात आलेला आहे आपण बघू शकता इथे आंबेडकरी जे आ, समाज आहे हा इथे आलेला आहे आणि त्यांची मागणी काय आहे तर एक नारा येथील एकशे तीस एकर जे पार्क बनविण्यासाठी जी जागा होती त्या जा जागे ती जागा पुण्या बिल्डरला देण्यात आलेली आहे ती जागा एकशे तीस एकर जागा जागा लवकरात लवकर शासनाने आंबेडकरी समाजाला देण्यात यावी तिथे जे प्रोजेक्ट तयार करण्यात येत आहे त्या प्रोजेक्टसाठी देण्यात यावी अशी मागणी केली जात आहे आपण बघू शकता इथे पांढर शुभ्र असं वस्त्र परिधान करून इथे या मोर्चामध्ये आंबेडकरी बांधव आलेले आहेत बघू शकता लांबच लांब हा मोर्चा लांबच लांब हा मोर्चा दिसत आहे लाम लाम काय सांगाल कसल्या संदर्भामध्ये हा मोर्चा आहे हा मोर्चा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरीपटका इथे ये येथे जे इंटरनॅशनल पार्क जे आहे एकशे तीस एकर ही जमीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क साठी झालेली आहे ही जमीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क साठीच मिळाल्या पाहिजे यासाठी विधान भवनवर मोर्चा आहे धन्यवाद काय सांगाल आज हा मोर्चा विधान भवनावर थेट पोहोचलेला आहे सर आपण या करता खूप आपल्याला आज आशा आहे की आपण हा जो मोर्चा काढलेला आहे हा ही जी गुंज आहे ही विधानसभेपर्यंत पोहोचली पाहिजे आणि पोचलेली आहे तुमच्या पण पण आणि प्रचार प्रसार झालेला आहे तर आपण आता हेच आहे की जे आपण मागणी करतो आहे त्यात आपल्याला पूर्ण अपेक्षा आहे की मुख्यमंत्री सर आपली मागणी पूर्ण करतील आपली ही एवढी अपेक्षा याच अपेक्षेने आपण इथपर्यंत आलेलो आहोत आपण काय सांगणार मी इंजिनियर राजीव भांगे आपला सांगू इच्छितो की नारा येथील एकशे तीस एकर जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्ककरिता ही सँक्शन झालेली होती पण काही इतकी मनवाजे सरकार जेव्हापासून इथे आली त्यांच्या एक निम्न किंवा छोटी मानसिकतामुळे ते आमचं बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क हे अजूनपर्यंत झालं नाही त्यांची ही मानसिकता एवढी विघटनावर आली आहे बिघडलेली आहे की त्यांनी आता काही जागा ही प्रायव्हेट बिल्डरला तीस एकर जागा हे विकण्याचा जा प्रयत्न केला आहे आणि हे आम आमचे आंबेडकर अनुयायांवर आमच्या आम लोकांनी बौद्ध अनुयायांनी आमच्या भावना उभारून आलेल्या आहेत आणि त्यामुळे आम्ही हा मोर्चा विधान भवनावर घेऊन जाणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री यांना सरळ आम्ही हे निवेदन देणार आहोत आणि हे आमची बांधवांची आणि आंबेडकर जागा बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क तिथे बाबासाहेब इंटरनॅशनल पार्कच झाला पाहिजे नाहीतर आम्ही हे आंदोलन पुन्हा तीव्र करू आणि त्या शासनास दाखवून देऊ की बाबासाहेबांच्या अनुयांना सांगितलं तुम्ही विलास राऊत सर आहेत ॲडव्होकेट आणि घोडेस्वार सर आहेत तुम्ही एक साहित्यिक आहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क साठी ही जागा देण्यात आलेली होती आहे परंतु ती बिल्डरच्या घशात जाण्याच्या मार्गात आहे हो देण्यात आली होती बिल्डरच्या घशात जाण्याच्या मार्गात आहे आणि हे विधान तुमचं बरोबर आहे त्याच्याशी आम्ही आम्ही हा आमच्यावर अन्याय आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकांवर अन्याय एकीकडे संविधान निर्माता म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गौरव करायचा आणि दुसरीकडे त्यांच्या नावाने निर्माण होणारं स्मारक जे इंटरनॅशनल स्मारक आहे त्याच्यामध्ये त्यांच्या स्मृतीत चिरंतन राहाव्यात याकरता प्रयास केला जाणार आहे असा हा प्रकल्प शासनाच्या दुर्लक्षामुळे किंवा आणखीन कोणाच्याही चुकीमुळे जर बिल्डरांच्या घशात जात असेल तर हा आम्ही आमच्या अस्मितेचा प्रश्न सांगतो निश्चितच मी सा, तुम्हाला सांगेल की मौजा नारा खसरा क्रमांक एकशे एकसठ एकशे एक एक त्रेसठ पाठ एकशे चौसष्ट ते एकशे चौ शहात्तर दोनशे दोन दोनशे तीन दोनशे अकरा दो दोनशे बारा दोनशे तेरा तेरा मधील सुमारे बावन पॉईंट त्रेसठ हेक्टर जागा संपादित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क हे नारा येथे विकसित करण्यात येणार होतं परंतु तो बिल्डरच्या घशात जात आहे काय सांगायला मित्रांनो सगळ्यांना माझा सप्रेम जय भीम मित्रांनो जी जागा शासनाच्या कोणत्या प्रोजेक्ट मध्ये राहते त्या जागेच्या या थांबून येतात था। मात्र या मनुवादी सरकारच्या उदासीनतेपणामुळे या एकशे तीस एकर जमिनीचा जो पारची जमीन आहे ही जमीन हळूहळू या बिल्डरांच्या घशात जात आहे हे बिल्डर लोक हळूहळू या जमिनीतल्या काही जमिनीची रहिष्ठ लावत आहेत पण ह्या रुश्याला लागतात कशा कारण जी जमीन शासनाच्या रेकॉर्ड मध्ये पार ची जमीन आहे त्या उत्तर नागपूर मध्ये जास्त करून एसी समाज दिनद समाज राहतो आणि हा जो बेल्ट आहे उत्तर नागपूरचा हा रिझर्व्ह सीट आहे आणि रिझर्वल एरिया मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क होणं अत्यंत आवश्यक आहे एकशे तीस एकरची जी जमीन आहे या जमिनीच्या बद्दल बऱ्याच लोकांनी हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेल्या आहेत त्या पिटिशन मध्ये मी एडव्होकेट विलास राऊत सुद्धा इंटरप्रेनर आहे आणि आमची इंटरव्ह्यनची अप्लिकेशन सन्मान्य हायकोर्टाने अलाऊ केलेली आहे मित्रांनो मला सांगताना आनंद वाटतो आहे की आमची इंटरव्ह्युन्यू अप्लिकेशन सन्मान्य हायकोर्टाने मान्य केलेली आहे आम्हाला परमिशन दिलेली आहे आमचं काय मान्य आम त्या घेण्यासाठी कारण ही जी हे जे पिटिशन आहेत ह्या वेगवेगळ्या पिटिशन्स ह्या वेगवेगळ्या पिटिशन, वे पिटिशन एकशे तीस एकर लँड बद्दलच्या आहेत मित्रांनो शंभर टक्के जी जागा ही पार्कसाठी मुकर करण्यात आलेली आहे मग ह्या जागेचे तुकडीकरण हे मनोवादी लोक कसे करत आहे ही जागा म्हणून आपल्या सगळ्यांना एकत्र होणं आवश्यक आहे आपल्याला ही जी जमीन कोणत्या हालीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा अस्मिता आहे त्यांचं नाव महत्वाचं आहे म्हणून ही जमीन आपल्याला कोणत्या हाली मिळणं अत्यंत आवश्यक आहे मित्रांनो नारा येथील एकशे तीस एकर जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क तयार करण्यात येणार होत परंतु सरकारने ती जागा पुन्हा बिल्डरच्या घशामध्ये दिलेली आहे असा आरोप आता होत आहे आमच्यासोबत काही भंटकी सुद्धा आहेत काय सांगाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क नारा येथेच व्हायला हवं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कची जागा एकशे तीस एकडाची ती ऑलरेडी रिझर्व आहे आणि त्यामुळे दुसरीकडे ती जागा अव्हेलेबल होऊ शकत नाही मूळ मुद्दा असा आहे की बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बनवण्याच्या पाठीमागचे जे उद्देश आहेत ते केवळ कालापुरतं नाही आहे हे शंभर वर्ष पाचशे वर्ष चालतील त्यामुळे महाराष्ट्रातील नागपूरतील सर्व समाजाच्या हिताचे प्रयोग त्या ठिकाणी होणार आहे त्यामुळे नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क झालं पाहिजे या पार्कच्या माध्यमातून संपूर्ण जगभराचे लोकं जसे दीक्षाभूमीला येतात त्याच पद्धतीनं नागपूर इंटरनॅशनल पार्कमध्ये ते सर्व लोक उपस्थित राहतील आणि त्याच्यातून जसं काही प्रकल्प आहेत टेक्नॉलॉजीचं काम होईल उद्योगाची व्यवस्था त्या ठिकाणी के केली जाईल राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी के केली जाईल आज नागपुरामध्ये जगभराचे लोक बाबासाहेबांच्या दीक्षाभूमीला येतात पण राहण्याची व्यवस्था नाही अशा अनेक प्रकारच्या व्यवस्थेला न्याय देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब इंटरनॅशनल पार्क एकशे तीस एकरच्या जागेमध्ये झालं पाहिजे आणि नारामध्ये ऑलरेडी त्या जागेमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे जेव्हा तरतूद करण्यात आली आहे तर दुसरीकडे ती जागा हलवता येत नाही त्यामुळे सरकारने महाराष्ट्र सरकार असेल महारा केंद्र सरकार असेल त्यांनी पुढाकार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कच्या एकशे तीस एकरच्या जागेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीला सुपूर्द करावं अशी आम्हाला निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कलाच ती जागा देण्यात यावी तुम्ही गेल्या अनेक दिवसापासून आंदोलन करत आहात नारा येथे तुमचा परिचय द्या चंदू पाटील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचाव कृती समितीचा अध्यक्ष या नात्याने तुमच्या समोर उभा आहे काय सांगाल एकूणच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क नारा येथेच बनायला हवं का नाही बनवलं पाहिजे जर एकोणीसशे शहाण्णव मध्ये जर डीपी प्लॅन मध्ये जर ही जागा रिझर्व हो आहे आणि ती नारा पार्क साठी रिझर्व हो आहे तर बनालाच पाहिजे तीच आमची राष्ट्र मागणी आहे आम्ही जागा मागत नाहीये जागा ऑलरेडी गव्हर्नमेंटने दिलेली आहे त्या जागेवर पार्क बनायला पाहिजे एकदम राष्ट्र मागणी आहे आणि हा इतिहास आहे दलित समाजावर होणारा अत्याचार आहे आता लेटेस्ट परभणीला झालेला आहे आणि हा आपल्याला पंचवीस वर्षाच्या अगोदर झालेला अत्याचार आहे अत्याचाराची परिपेश तो वेगवेगळी आहे पण अत्याचारच आहे किती वर्षा अगोदर ही इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क साठी ही जागा देण्यात आलेली होती किती वर्ष झाले एकोणीसशे शहाण्णव ला डीपी प्लॅन जो नागपूरचा बनला त्यामध्ये जे रिझर्वेशन झालेला आहे त्या एकोणीसशे शहाण्णव पासून दोन हजार चोवीस पर्यंत काढून जागा जवळपास पंचवीस ते तीस वर्षाचा कालखंड होऊन गेलेला आहे तरी पार्क बनत नाहीये एकोणीसशे पासून ही मागणी आहे परंतु अद्यापही हा पार्क बनत नाही आहे पाटील साहेब तुम्ही माजी नगरसेवक हो आहात तुमच्या कार्यकाळापासून हा वाद सुरू आहे काय सांगा मागील एकोणीसशे शहाण्णव मध्ये डीपी प्लॅन तयार झाला डीपी प्लॅन मध्ये शासनाने नारा पार्क एकशे तीस एकर जागा नारा पार्क इथे आम्ही डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बनवून त्यांनी जाहीर केलं दोन हजार मध्ये त्या जागेचे पाच कोटी तीस लाख रुपये गव्हर्नमेंटने गव्हर्नमेंटला भरले आणि दोन हजार तीनमध्ये सुद्धा काढले परंतु प्रशासनाने आतापर्यंत त्या जागेवर कोणत्याच प्रमाणात भूमिपूजन केलं नाही फक्त लोकांना भूल मारल्या आणि तो प्रस्ताव रोखून ठेवला म मा, महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये जे काही एन आय टी आहे एन आय टीच्या माध्यमातून जे ट्रस्टी लोकं होते त्या ट्रस्टी लोकांनी भूमाप्याला तिथली जमीन विकण्याचं कारस्थान केलं हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही दोन ऑक्टोंबरला दोन ऑक्टोंबरला नाराघाटच्या बाजूला जे डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल पार्कची जमीन आहे त्या जमिनीवर आम्ही आंदोलन सुरू केलं आज एकोण नव्वद दिवस आहे एकोण दिवसापासून आम्हाला कोणत्याही प्रशासनाने किंवा शासनाच्या लोकांनी आम्हाला कोणत्याही प्रकारची भेट दिली नाही किंवा आम्हाला आस आश्वासन दिलं नाही म्हणून आम्हाला एकोणीस तारखेला आज मोर्चा काढावा लागला त्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बरच नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच असेल शासनाने लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क उपलब्ध करून द्यावं ही आमची मेन मागणी आहे नारा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क उपलब्ध करून द्यावं महाराष्ट्र सरकारने अशी मागणी होत आहे आपण बघू शकता इंदोरा चौकातून हा मोर् हा जो हजारोच्या संख्येमध्ये आंबेडकरी समाजाचा हा मोर्चा आलेला आहे आपण बघू शकता इथे पांढर शुभ्र वस्त्र परिधान करून शांतपणे हजारोच्या संख्येमध्ये इथे हा मोर्चा इंदोरा चौकातून विधान भवनाकडे निघालेला होता आणि हा मोर्चा आता एल आय सी चौकामध्ये थांबविण्यात आलेला आहे एकूणच मी सांगेन कि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बचाव कृती समितीच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आला आणि इंदोरा चौक ते विधान भवन असा हा मोर्चा होता परंतु या मोर्चाला पाटणी चौकात पाटणी म्हणजे पाटणी बजाज जे चौक आहे एल आय सीच्या च्या अगदी जवळ तिथे या मोर्चाला थांबविण्यात आलेला आहे इथून निवेदन आ, आ, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना दिलं जाईल आणि त्यानंतर मोर्चा हा संपविण्यात येणार आहे या मोर्चा समारोप होणार आहे परंतु यांची एकच मागणी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क हा नारा घाटा येथे बनविण्यात यावा आपण बघत राहा आय बी एम टी व्ही नाईन न्यूज डब्ल्यू एच न्यूज आमच्या चॅनलला लाईक ला ला करा सबस्क्राईब करा आयकॉन बेल बटन दाखवण्यात विसरू नका धन्यवाद नमस्कार जय भीम नम आहे